नमस्कार शेतकरी मित्रांनो आता खत व्यवस्थापन झाले आहे सोपे कारण घेऊन आले आहे भारतामध्ये दाणेदार स्वरूपात एन पी के विद्राव्य खते जे की अतिशय कार्यक्षम आणि अगदी कमी किमती मध्ये त्यामध्ये यारारेगा सतरा शून्य सतरा आणि यार रेगा बारा शून्य तेवीस जे पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळते यारा रेगा खतांची विशेषता म्हणजे यामधून प्रत्येक पिकाला संतुलित प्रमाणात अन्य द्रव्यांचा पुरवठा होतो यारा रेगा मुख्य अन्न नायट्रोजन फॉस्फरस पोटाश तसेच दुय्यम मॅग्नेशियम सल्फर आणि सूक्ष्म झिंक व बोरॉन या अन्नद्रव्यांचा समतोल प्रमाणात समावेश आहे यारा रेगामध्ये असणारे नायट्रेट स्वरूपातील नत्र हे पिकाला त्वरित नायट्रोजनचा पुरवठा करते आणि अमोनिकाल स्वरूपातील नायट्रोजन पिकाला दीर्घकाळ नत्राचा पुरवठा करते तसेच यारा रेगामध्ये देखील असून ते पिकाच्या गरजेनुसार पिकाला उपलब्ध होते त्याचबरोबर जमिनीत पडलेला अतिरिक्त स्फुरत देखील अपटेक केला जातो यारा रेगामधील पालाश हा एस ओ पी स्वरूपातला आहे त्यामुळे आपली जमीन व पीक सुरक्षित असणार आहे एस ओ पी पालाश मुळे तुमच्या जमिनीतील क्षारता वाढणार नाही व वा मॅग्नेशियम आणि कॅल्शियम सारखी अन्य द्रव्य देखील पिकाला जलद उपलब्ध होतील आता अति महत्वाचे म्हणजे तर या खतांचा अंतिम द्रावणाचा पी एच हा पाच सहाच्या च्या दरम्यान असल्यामुळे सर्व प्रकारच्या जमिनी व त्यामधील सूक्ष्म जीवांसाठी या रारेगा संपूर्ण सुरक्षित आहे तसेच या पी एच रेंज ला सर्व अन्य द्रव्ये पिकाला त्वरित उपलब्ध होतात चला तर या रारेगा वापरून आपण आपली जमीन सुरक्षित व पिकाचे अधिकाधिक उत्पादन सुनिश्चित करूया